केल्यानंतर 2 महिने याला बेणे प्रक्रिया केलेली नव्हती. कुठलीही आळवणी नाही, लागवड नाही. रासायनिक करायचं का Mission Organic करायचं, त्या 2 महिने अशीच लावून पडून तरी पण हे उत्पादन असं आलेलं आहे.
पडून होती. मला सांगितलं, फोन आलेला तुमचा. असं एक नंबर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल टोपले, संस्थापक Mission Organic. आज पुन्हा आपण आपल्या कष्टकरी प्रामाणिक शेतकऱ्याच्या बांधावर आलो आहोत. कर्नाटकामधील चिकोडी निपाणीजवळ कोगनोळी नावाचं गाव आहे, जे महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या सीमेवर आहे. ह्या कोगनोळी गावातील माझे शेतकरी मित्र, अत्यंत प्रयोगशील आणि हुशार शेतकरी सतीश पाटील यांच्या आज शेतावर आलो आहोत. सतीश पाटील आणि आमची ओळख साधारण 1.5-2 वर्षापूर्वी झाली. व्यवस्थित कष्टात शेतकरी करणारे अभ्यासपूर्वक माणूस अशी यांची गावामध्ये ह्या परिसरामध्ये ख्याती आहे. 2 वर्षापूर्वी आमचे काही व्हिडिओ बघून त्यांनी आमच्याशी संपर्क साधला आणि त्यानंतर आम्ही ह्या प्लॉटवर आलो. सतीशरावांना नैसर्गिक आणि पारंपरिक शेती करण्यासंदर्भात आम्ही सगळं मार्गदर्शन केलं, त्यांनाही ते पटलं. पण तरीसुद्धा आपल्या आसपास सभोवताली गावामध्ये रासायनिक शेती करणाऱ्यांचा एवढा भडीमार आहे, एवढी गर्दी आहे की तुम्हाला स्वतःला पटूनसुद्धा शेतकरी मनातून थोडी चलबिचल करत असतो. त्याचं हे उदाहरण आहे. कारण ह्या माणसाला सगळं पटल्यानंतरसुद्धा 1.5-2 महिने रसायन घालू की नको, त्यांना येईल का नाही येईल, नैसर्गिक शेती करू का नको, ह्या द्विधा मनस्थितीमध्ये हा माझा शेतकरी 2 महिने यांनी फुकट घालवले. पण त्यानंतर भगवंत कृपेनं मला माहिती नाही काय झालं, पण नंतर त्याने तो निश्चय केला, दृढ निश्चय केला आणि नंतर हा जो प्लॉट आज आपण बघणार आहोत, हा ऊसाचा प्लॉट त्यांनी संपूर्ण नैसर्गिक आणि पारंपरिक पद्धतीने केला. मला यांचं विशेष कौतुक याकरता वाटतंय की एक कांडी पद्धतीनं एक डोळा यांनी लावला आणि त्यापासून सऱ्या पाडण्यापासून आम्ही त्यांना मार्गदर्शन केलं होतं, त्यांना सगळ्या गोष्टी सांगितल्या होत्या. त्यांची चलबिचल जी झाली त्यातून त्यांनी थोडं एक पोतं खत वापरलेलं आहे, हे त्यांनी अत्यंत प्रामाणिकपणे कबूल केलं आहे आणि हे अत्यंत महत्त्वाचं आहे. पण त्यानंतर जेव्हा सतीश पाटील आणि त्यांचे वाटेकरी, म्हणजे त्यांच्याबरोबर हे जे शेत कसणारे आहेत, त्यांच्या गावातील त्यांचे मित्र, ह्या दोघांनी मिळून हा जो प्लॉट केला हा संपूर्ण नैसर्गिक आणि पारंपरिक पद्धतीनं प्लॉट केला आणि आज आपल्या डोळ्यासमोर तो प्लॉट आहे. तुम्हाला मी त्याची पेरं कांड्या मोजून दाखवणार आहे. आज माझा शेतकरी आणि कष्ट करणारा हा त्यांचा माणूस दोघंही अत्यंत समाधानी आणि आनंदी आहेत.
त्यांनी विशेष फोन करून आज मला बोलवून घेतलं आणि त्यांनीच मला सांगितलं, साहेब माझा ऊस महाराष्ट्रातील कर्नाटकातील लोकांनी बघितला पाहिजे, कारण माझ्या गावामध्ये, त्यांच्या ह्या कोगनोळी गावामध्ये सध्या लोकांचा विश्वास बसत नाही आहे. लागवड, युरिया, DAP, तणनाशकं, फवारण्या यांचा कुठलाही वापर न करता फक्त मिशन ऑर्गॅनिकचं भूसुधारक आणि अन्नपूर्णा याच्या मर्यादित वापरानं आज जो काही सुंदर रिझल्ट आला आहे तो आपण आज सतीश पाटलांच्या तोंडातून ऐकूया. त्यांचा अनुभव काय आहे, त्यांचं म्हणणं काय आहे. सतीशराव नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही महाराष्ट्र कर्नाटकातील शेतकऱ्यांना पहिल्यांदा तुमची ओळख करून द्या, तुमचं नाव, गाव, पत्ता सांगा आणि मग आपण चर्चा सुरू करू.
मी सतीश नेमगोंडा पाटील, राहणार कोगनोळी, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव.
तुम्ही किती वर्ष शेती करता आज याच्या आधीपासून?
मी माझं आता शेतीशी फार अनुभव नाही आहे. माझा व्यवसाय किराणा दुकान आहे.
दुकानाचा आहे.
त्यामुळे 22 ते 24 वर्ष झाली मी किराणा दुकानातच हे केलेलं आहे.
काम केलेलं आहे.
काम केलं म्हणजे स्वतःचं दुकानच आमचं.
दुकानच होतं. बरं बरं.
पण गेली 4 वर्ष झालं आमची विभागणी झाल्यानंतर मी या शेतीमध्ये क्षेत्रात आलो.
बरं.
मला कशाचाही शेतीचा कुठलाही गंध नव्हता.
ओके.
ह्या 4 वर्षातच मी थोडेफार इकडे तिकडे वेगवेगळे प्रयोग करून माहिती घेऊन शेतीची माहिती घेतली.
शेती शिकला. बरं.
प्रत्यक्ष फील्डवर काय होतंय त्याचा काडीचाही मला अनुभव नव्हता.
याचा ओके.
पण ह्यात गेल्यानंतर मला शेतीच्या क्षेत्रात गेल्यानंतर शेती कशी पिकवायची असते, काय फरक पडतोय, कारण गेली 10-10, 20 वर्षाचे जे शेती पिकवतात शेतकरी त्यांना सुद्धा सल्ला घ्यावा लागतोय काही वेळा.
ओके. हां,
अशी परिस्थिती शेतीमध्ये निर्माण होते.
काही वेळा निर्माण झालेली आहे.
बरेच अनुभव शेतकरी असतात, ते लहानांना बी विचारतात, थोरल्यांना बी विचारतात, कारण एवढा अनुभव असून सुद्धा विचारायची पाळी शेतकऱ्यावर येते.
ओके. मोठ्यांना पण विचारतात. पाळी आले येते येते. याचं कारण सतीशराव तुम्हाला सांगतो की सध्या बदलत्या हवामानामध्ये पर्जन्यमान बदलतं आहे, याच्यामध्ये शेती व्यवस्थेमध्ये काही मूलभूत बदल करणं आवश्यक आहे शास्त्रीयदृष्ट्या. आणि दुर्दैवानं ना तुमच्यासारखे आमचे सगळे शेतकरी मित्र यांचं प्रॉपर शेतीतलं शिक्षण नाही किंवा नवीन नवीन बदल आपण ॲक्सेप्ट करत नाही, त्याच्यामुळे पारंपरिक शेती करत असताना आपल्याला प्रचंड अडचणींचा सामना करावा लागतो. आणि मार्केटमध्ये फार मोठे कन्सल्टंट नावाची एक जमात आहे की त्यांचं स्वतःचं शिक्षण किती, त्यांचा अनुभव किती हे आपल्याला माहिती नाही. पण दुर्दैवानं आपल्या शेतकरी वर्गाला प्रचंड लोबाडण्याचं काम सुरू आहे आणि दुर्दैवानं सगळ्या शेतकरी त्यात अडकलेला आहे असा आमचा अनुभव. आणि तुमच्यासारख्या अनेक लोकांनी मला सांगितलं की अनेक कन्सल्टंट येत आहेत, शेतात सांगतायत, हे करतायत, त्यांचा माल खपवत आहेत. पण हे दुष्टचक्र आहे, कारण शेतकऱ्याला ज्या भागामध्ये तो राहतो, आज तुम्ही कोगनोळीमध्ये राहता, इथलं हवामान, पर्जन्यमान आणि इथली जमीन कशी आहे, इथली पारंपरिक पिकं काय आहेत, ह्या सगळ्याचा तुम्ही लोकांनी अभ्यास करून पिकाची निवड केली पाहिजे. जी इथली ओरिजिनल पिकं आहेत ना ती तुम्हाला कधीही तोटा होऊ देणार नाहीत. पण जर तुम्ही ह्या भागात न येणारी पिकं जर लावायचा प्रयत्न केला तर तुम्ही कधी फायद्यात येणार नाही. निसर्ग आणि परमेश्वर यांनी काहीतरी एक सूत्र आहे आणि त्या सूत्राच्या बाहेर जाऊन तुम्हाला मला चालणार नाही. दुर्दैवानं मला म्हणावं लागेल की शेतकरी ना जास्त हव्यासापोटी किंवा आजकाल सोशल मीडियावर आपण जे काय बघतोय ह्याच्या नादामध्ये ना मुख्य शेती सोडून आपण काहीतरी वेगळंच करायला लागलो.
वेगळं येणार नाही, तुम्ही कर्जबाजारी होणार आणि प्लस तुम्हाला मनस्ताप किती होणार. एक एक वर्ष पुढे जातं ना, पैसे सोडून द्या, एक एक पीक चुकल्यानंतर एक सीझन पुढे गेला तुमचा.
तसं करून बघितलं आम्ही, हळद केलती, केळी केलती.
बर, झालं ऐकलं शेतकरी मित्रांनो, आज यांनी सांगितलं ह्या भागामध्ये हळद आणि केळी त्यांनी करून बघितली.
ते तोटाच झालं.
अरे हा केळीचा आणि हळदीचा पट्टाच नाही आहे, वातावरण जमीन काळी जमीन आहे, इथं कसं होईल ह्या सगळ्या गोष्टी. पण दुर्दैवानं यांनी सुद्धा तो प्रयोग करून बघितला, ज्याच्यामध्ये त्यांना यश आलं नाही. त्यांना कळालं की हे नाही, त्या मार्गाला लागण्यात अर्थ नाही. जी आपली पारंपरिक पिकं आहेत तीच आपण घेतली पाहिजेत. आता ही लोकं यातलं पारंपरिक गोष्टी करतायत. सतीशरावांनी हा ऊस केला. ऊसाची जात कुठली आहे?
ऊसाचा 13073.
13073चा ऊस आहे हा. यांनी एक डोळा पद्धतीनं लावलाय, बरोबर?
लावला.
ऐकून घ्या, एक डोळा पद्धतीनं लावलेला ऊस आहे. आता तुम्ही बघा ऊसामध्ये तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसेल की ऊसाचे गड्डे जे फुटवे आहेत, पेलत नाही आहे ऊस, आडवा पडला आहे आणि ऊसाचे वेल झालेला आहे, बरोबर? ह्याच लोकांनी, ह्याच मामांनी मागच्या वर्षी यांना विश्वास बसत नव्हता की बिना खताचा ऊस येतो का, तर त्यांनी थोडा माझ्यावर तात्विक आणि तांत्रिक वाद घातला होता, जो जो खरोखर होता. आणि तो माणूस प्रामाणिक कष्टकरी आहे आणि इतकी वर्ष त्याच हाताने त्यांनी युरिया DAP लागवड घातला आहे. त्यामुळे त्यांना असं वाटतंय किंवा आसपासचे लोक जी भीती घालतायत की तुम्ही रासायनिक घातल्याशिवाय आमचा ऊस येणार नाही, असंच म्हणणं होतं ना एक वर्षापूर्वी.
होय.
आज ह्या खंबीर लोकांनी भगवंताच्या कृपेनं ऐकलं, माझं नव्हे, आणि रिझल्ट तुमच्या समोर आहे. आज जो ऊस दिसतो आहे हा बिना खताचा आहे. फक्त जेव्हा लागण केली त्यानंतर पहिले 2 महिने हा माणूस थोडा मानसिकरित्या चलबिचल झाला, बरोबर?
बरोबर.
त्या 2 महिन्यामध्ये इकडे त्याचं येणं झालं नाही. एक मन त्याचं म्हणत होतं की मिशन ऑर्गॅनिक बरोबर बिना खताचं करूया, पण हे मामा आहेत, गावातली लोक आहेत, नाही नाही नाही, बिनखत घातलं तरी होणार नाही, नुकसानीच जाणार. त्यांचं पण भाबडी लोक आहेत ते, अगदी बरोबर आहे त्यांचं. पण घालायचं खत काय नाही घालायचं ह्या द्विधा मनस्थितीमध्ये 2 महिने याने काहीही केलं नाही. आणि त्यानंतर घाबरून एक पोतं युरिया
आणि कॅल्शियम नायट्रेट 10 किलो.
हां, 10 किलो कॅल्शियम नायट्रेट आणि एक पोतं युरिया एवढा वापर केला. आणि तो पण त्यांनी प्रामाणिक सांगितलं आहे की तेवढंच मी वापरलं आहे. पण त्यानंतर गेल्या 10-12 महिन्यामध्ये, हा 12 महिन्याचा ऊस आहे.
सप्टेंबरची
हां, बरोबर ना, 12, हा 12 महिन्याचा ऊस आहे, सप्टेंबरची लागण आहे. फक्त एक पोतं युरिया आणि नायट्रेटचं 10 किलो एवढं रसायन वापरलं. पण नंतर यांनी मन घट्ट केलं आणि त्यानंतर यांनी ठरवलं आता रसायन वापरायचं नाही. हाही बाबा तयार झाला आणि मग त्यांनी मिशन ऑर्गॅनिक बरोबर साधं सिंपल आमचं भूसुधारकचं विरजण आणि अन्नपूर्णाच्या फवारण्या एवढ्यावर हा प्लॉट आज बघा, आमचे हात पण पोचत नाही आहेत, कुठं प्लॉट गेला आहे बघा. आणि ह्या ऊसाच्या उंची बघा. तुम्हा सगळ्यांना ह्या ऊसाची पेरं किती आहेत हे पहिल्यांदा हे मालक स्वतः मोजून दाखवतील. एक पेरं जरा मोजून दाखवतो मी. तुम्ही सगळ्यांनी त्याच्या कांडी आणि पेरं किती आहेत हे स्वतः बघा. कॅमेरा जरा इकडे घ्या.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34.
18, 29, 30, 31, 32, 33, 34. बघितलं मित्रांनो, बिन खत घालता 34 पेरं कांडी, 34 कांडीचा ऊस आलेला आहे. हा निसर्गाचा चमत्कार आहे. ह्या माणसाने विश्वास ठेवला, भगवंतावर श्रद्धा ठेवली. हवेतील सकारात्मकता मी नेहमी माझ्या सगळ्या कार्यक्रमात सांगितलेलं आहे. कॉस्मिक एनर्जी जी भगवंतानं तुमच्या माझ्यासाठी, इस्पेशली शेतकऱ्यांसाठी ज्या गोष्टी नैसर्गिक तयार केलेल्या आहेत, ज्या तुमच्यासाठी फ्री आहेत, जसा सूर्यप्रकाश आहे, नायट्रोजन आहे, कार्बन डायऑक्साईड आहे, पाणी आहे, हे सुंदर हवा आहे, ह्या सर्व नैसर्गिक माध्यमांचा वापर करून अशा पद्धतीची सुंदर शेती करता येते. खर्चच येत नाही ह्या गोष्टीला. तुम्हाला हे पटणार नाही, रासायनिकच्या तुलनेमध्ये तुमचा खर्च जास्त झाला का कमी झाला?
कमी झाला.
कमी झालेला आहे रासायनिक तुलनेमध्ये खर्च, उत्पन्न वाढलेलं आहे. मामा, उत्पन्न वाढलं का कमी झालं वाटतंय?
वाढले.
वाढलेलं नक्की. आज कष्टकरी शेतकरी आहे, हा शेती कसणारा आहे. जी भीती त्यांना एक वर्षापूर्वी होती की माझ्या ऊसाला उतारा पडेल का नाही, कारण बरोबर आहे, उन्हाळ्यात, पावसाळ्यात, हिवाळ्यात हा माणूस राबतो. रात्री 1:30-1:30, 2-2 वाजता सुद्धा हा पाण्यासाठी धावपळ करतो. त्याच्या कष्टाला दोन पैसे मिळायला हवेत. म्हणून मिशन ऑर्गॅनिक नेहमी अशा कष्टकरी शेतकऱ्यांच्या बरोबर असतं की यांच्या श्रमाला, यांच्या घामाला योग्य मोल मिळालं पाहिजे. आज यांचा उत्पादन खर्च प्रचंड कमी आलेला आहे आणि उत्पादन वाढलेलं आहे. हा झाला आर्थिक ताळमेळ. पण मित्रांनो, याच्यापेक्षा निसर्ग जी कमाल करतो ते त्यांच्या तोंडून ऐकूया. जेव्हा भूसुधारक सोडल्यानंतर जी जमीन आपली घट्ट होती दगडासारखी, त्याची अवस्था काय झाली आता? जमीन कशी तरी घट्ट आहे, काय बदल झाला यामध्ये?
बदल झाला, भुसभुशीत झाली.
जमीन भुसभुशीत झालेली आहे. भूसुधारक घातल्यानंतर त्याच्यातले जीवाणू तुमचं जमिनीची प्रत बदलतात. आज जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब प्रचंड वाढलेला आहे, म्हणून हा ऊस 34-35 कांड्याला पेराला गेला. याला कुठलीही आवश्यकता नाही आहे, कुठलेही डोस आणि काहीही काही घालायचं नसतं बाहेरचं. साधं सोपं शेती करायची असते, आनंदानं समाधानानं शेती करायची असते. आज तुम्ही सर्व लोक बघा, ह्या दोघांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि समाधान बघा. त्यांनी मला आत्ताच सांगितलंय, हा ऊस साधारण महिन्याभरामध्ये तुटून जाईल आणि हे खोडवं जेव्हा करायचं आहे तेव्हा पुन्हा मिशन ऑर्गॅनिक तर्फेच ते बिना खताचंच खोडवं करणार आहेत.
Mission organic.
पुढच्या वर्षी पुन्हा व्हिडिओ घेऊया, तेव्हा तुम्ही पुन्हा हाच प्लॉट तुम्हाला दाखवतो काय पद्धतीनं ऊस येतोय. आणि आता यांचे अनुभव अजून आपल्याला ऐकायचे आहेत. तर तुम्ही सतीशराव मला सांगा, रासायनिक शेतीच्या तुलनेमध्ये ही नैसर्गिक शेती करत असताना तुम्हाला मानसिकता काय आहे तुमची? कसं वाटलं करताना? अडचण झाली का? त्रास झाला का?
थोडाफार त्रास होणारच. म्हणजे शेतकऱ्यांची जी मानसिकता आहे ती बदलणं अवघड आहे.
अवघड आहे. <laughs> बरोबर.
म्हणजे काही लोकांनी आम्हाला म्हणजे वेडे समजले किंवा काय चेष्टा केली, काही हे पसरले, काय अफवा पसरल्या, हे आलंय नवीन 4 महिने 2 वर्ष आलं शेतात आलंय आणि काय करायला आलंय.
<laughs> चेष्टा केली. बरोबर. हां, अफवा पसरल्या गावात काहीतरी. बरं, त्याला काय कळत नाही. बरोबर बरोबर. पण आता ह्या ज्या लोकांनी तुमच्याविषयी अफवा पसरवल्या, ज्या लोकांनी गैरसमज पसरवले, तुमचा पाणउतारा केला असेल, त्या लोकांनी हा ऊस बघितलाय का आता?
बघितलंय की विचार आले आता काय केलंय काय नाही.
आता त्यांचं म्हणणं काय आहे कळलं? ह्या माणसानं अपमानाला सामोरा गेला. आज गावामध्ये त्यांची मानहानी केली गेली, कारण नैसर्गिक शेती करतोय म्हणजे चेष्टेचा गोष्ट असते. यांच्याही वाट्याला ती मानहानी आली. पण याही जिद्दी माणसानं भगवंताला स्मरून त्यांच्या आईवडिलांच्या पुण्याईनं सगळ्यांना कोणाला उत्तर दिलं नाही, शांतपणे तो करत राहिला. ज्या लोकांनी यांचा अपमान केला, पाणउतारा केला, तीच लोकं हा ऊस बघून आता यांच्याकडे आलेत की बाबा तू काय केलंस हे विचारायला. हा सत्याचा विजय आहे, हा प्रामाणिकपणाचा विजय आहे आणि हा खरेपणाचा विजय आहे. मला नेहमी माझ्या सर्व शेतकऱ्यांना हेच सांगायचं असतं की जेव्हा तुम्ही रसायनावरनं निसर्गाकडे शिफ्ट होता, तो शिफ्ट होणं सोपं नाही, कारण मनाचा गोंधळ उडालेला असतो, जसा यांचाही झाला पहिले 2 महिने. प्लस गावातले लोक, मित्रमंडळी, तुमच्या घरातले काही लोक ह्या सगळ्याला प्रखर विरोध करणार आहेत हे मला माहिती आहे. पण मित्रांनो, आपण खंबीर होऊन ह्या साऱ्यांचा मुकाबला करायचा. आज माझा हा खंबीर मित्र ह्या सगळ्या गोष्टीला टाळूनसुद्धा त्यानं निसर्गाची साथ सोडली नाही, त्यानं खरेपणा सोडला नाही आणि अत्यंत प्रामाणिकपणे विश्वासानं त्यानं नैसर्गिक शेतीला आपलंसं केलं. आज बघा, भगवंतानं आज त्यांच्या प्रामाणिकपणाला हे दान त्यांच्या पदरात टाकलं आहे. आज ही जी जोडी आहे ही खुश आहे. आज 30-35 कांडी पेराला ऊस गेला आहे, वजन चांगलं पडणार आहे. अहो, ऊसांचं वेल झाला आहे. मी आता आज जाऊन बघून आलो, ऊस कंप्लीट आडवा वेलासारखा झाला आहे, कारण एवढं वजन त्याला पेलणार नाही, खाली येणार आहे ऊस, बरोबर ना? सगळा ऊस खाली आला आहे आत. आता जेव्हा तोडकरी येतील तेव्हा पण जरा तो एक 2-4 फोटो काढून ठेवा, व्हिडिओ करून ठेवा. मी असलो तर मी येईनच बघायला, तोडायच्या वेळेला असलं तर मला फोन करा, कारण मला जी लोकं तोडायला येणार आहेत ना त्यांचं सुद्धा मला बाईट पाहिजे आहे. पण एक 2-3 ठिकाणी तोडकर यांनी सुद्धा आम्हाला सांगितलं की ह्या प्रकारचे ऊस वेगळे येत आहेत, जनरल रासायनिकचे ऊस वेगळे येत आहेत आणि हे ऊस वेगळे येत आहेत.
हां, तोडलेलं समजलं.
त्याच्यावर सुद्धा आम्ही अभ्यास करतो आहे आणि हा सुद्धा आपल्याला लोकांच्यापर्यंत पोचवायचा आहे. तुमची तोड आली की मला सांगा, त्यावेळेला आपण त्यांचा एक व्हिडिओ घेऊया.
हां, ते घ्यायला पाहिजे, कारण तोडताना कसं काय काय वजन बिजन
नारायण इकडे एक मिनिट या, त्याचा वजन पावती बघूया की आपण करूया. तुम्ही नैसर्गिक शेतीमध्ये समाधानी आहे?
आहे.
तुमचा दोघांचा विश्वास बसला की बिना खताचं होऊ शकतं,
बसलं.
होते.
हे तुम्ही लोकांना सांगा पहिल्यांदा.
ह्या लावण केल्यानंतर
<laughs> मग तुम्ही दोघं मला सांगा, जर आपण पहिल्यापासून बेण्याला प्रक्रिया केली, प्लॉट व्यवस्थित केला आणि शांतपणे विश्वासानं श्रद्धेनं जर पूर्ण केलं तर ह्याच्यापेक्षा चांगलं येईल की नाही,
येणार की
हो, ह्याच्यावेळी चांगलं आहे.
हे लक्षात घ्या.
हे कन्फ्युजिंग जे आहे ना, हे सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. शेड्यूल आहे, याला एक शिस्त आहे. जसं तुम्ही आणि मी दररोज 2 वेळ जेवतो, मग आपलं पोट भरतं, तसं आपल्या ऊसाला, आपल्या प्लॉटला, आपल्या पिकांनासुद्धा एक नियमित काही गोष्टी करायच्या असतात. प्रत्येक वेळी त्याला खाऊ घालायचं नसतं, पण एक शिस्त असते. कधी कधी काय काय करायचं हे ठरलेलं आहे आणि ते नैसर्गिक आहे. त्या पद्धतीनं जर मिशन ऑर्गॅनिक देते त्या शेड्यूलप्रमाणे जर तुम्ही प्रॉपरली प्लॉट केले तर याच्यापेक्षा जबरदस्त रिझल्ट येतात. अनेक ठिकाणी आलेले आहेत आणि गेली 10-12 वर्ष आम्ही ते करतो आहोत, त्याबद्दल मला शंकाच नाही आहे. <laughs> पण तुमच्यासारखी लोकं, कष्टकरी जी लोकं पुन्हा ह्या प्रवाहात येत आहेत, रसायन सोडून काम करतायत, त्याबद्दल तुमचं दोघांचे पहिलं अभिनंदन. आणि असंच ह्या पद्धतीनं तुम्ही पुढे जाऊन बिना रसायनाची शेती करा, कुठल्याही पद्धतीचं रसायन आणू नका. कारण माऊली, मला वारंवार सांगायचं आहे, रसायन आणलं म्हणजे ते विष आणलेलं आहे. आज आपण आपल्या हातानं पापाचं काम करायचं नाही. आपण आपल्या घरादाराला, समाजाला, देशाला विषाचं उत्पन्न नाही द्यायचं. आपल्या हातून जमेल तेवढं चांगलं काम करूया, ही साधी संकल्पना आमची आहे. तुमच्या तब्येती चांगल्या राहिल्या पाहिजेत, माझा शेतकरी जगला पाहिजे, वाचला पाहिजे, तंदुरुस्त राहिला पाहिजे, तसंच माझी जमीनसुद्धा चांगली राहिली पाहिजे. जोपर्यंत तुमचे जमिनीचं आरोग्य चांगलं राहणार नाही तोपर्यंत तुम्हाला अपेक्षित उत्पन्न येणार नाही. जमिनीचं आरोग्य चांगलं कधी राहील? जेव्हा तुम्ही रसायन वापरायचं थांबवाल तेव्हा जमिनीचं आरोग्य चांगलं राहील, त्याचा सेंद्रिय कर्ब वाढेल, मायक्रोन्युट्रिएंट जमिनीमध्ये वाढतील, जमिनीचा कस वाढेल, गांडुळं येतील आणि नैसर्गिक साधनसंपत्ती विपुल प्रमाणावर जमिनीमध्ये चालू होईल. आणि मग पीक तुम्ही कुठलंही लावा. आता तुमच्या पट्ट्यामध्ये तंबाखू आहे, सतीशराव, तंबाखूचं ट्रायल प्लॉट करा. तुमच्या गावामध्ये पथदर्शी काम करूया आपण, छोटा करा, 1-2 गुंठे करा, पण तंबाखूला ह्या प्रकारचं जबरदस्त रिझल्ट येतोय. सेनापती कापशी पट्ट्यामध्ये मागचा व्हिडिओ आहे आपल्याकडे, एक भोसले नावाचे संजय भोसले, त्यांनी सुंदर तंबाखूचं उत्पन्न घेतलेलं आहे. काही कणभर खत घातलं नाही, पण सुंदर प्लॉट आला. आज ते गाव मागं लागलं संपूर्ण. आता त्या गावामध्ये मोठ्या प्रमाणावर आपलं काम सुरू आहे.
तंबाखूचं काय लागायला.
तुम्हीही वेगवेगळ्या पद्धतीचं उत्पादनं घेण्याचा प्रयत्न करा. ह्या भागामध्ये फुलं चांगली येतात, ह्या भागामध्ये भुईमुग चांगला येतो, त्याचे ट्रायल प्लॉट करा. सतत तुम्ही ऊसाचेच प्लॉट करू नका. का सोयाबीन येतं चांगलं, हो सोयाबीनचे चांगलं येतं.
सोयाबीन, तंबाखू.
वेगवेगळे प्लॉट केल्यामुळं ना, एकसारखं केल्यामुळं प्रॉब्लेम येऊ शकतो.
होय.
तुम्ही फेरपालट पिकामध्ये करायला पाहिजे, बदल करा, छानपैकी शेती करा. तुमचं दोघांचं अभिनंदन. खूप छान प्लॉट झालेला आहे ऊसाचा. आणि ह्या पद्धतीनं शेतकऱ्यांनी सतीश पाटलांच्याकडनं प्रेरणा घ्या. एनर्जेटिक माणूस आहे, सतत आमच्या मागे लागलेला असतोय. जाता येता माझ्या मागं साहेब प्लॉटला येऊन जावा, प्लॉटला येऊन जावा. कितीही गडबडीत असलो तरी तो माणूस आग्रहानं प्रेमानं आम्हाला बोलवतो. मलाही लकीली ते हायवेला रस्त्यावर आहेत, त्यामुळे मला जेव्हा जेव्हा शक्य आहे तेव्हा मीही त्यांच्याकडे येऊन जातो. पण आज मला विशेष आनंद आहे, एका वर्षानंतर हा प्लॉट बघताना मला खूप बरं वाटलं आहे. कारण आज ह्या प्रकारचा ऊस जो आला आहे तो आज संपूर्ण महाराष्ट्रातले शेतकरी बघणार आहेत.
जे ऊसाचे शेतकरी आहेत त्यांनी समजून घ्या, कुठल्याही स्टेजला आपण मिशन ऑर्गॅनिक बरोबर काम करू शकता. लावण, खोडवा, निडवा, आधी आहे मधी आहे, तुम्ही पहिला रसायन वापरलं आहे, मग आता साहेब काय करू, काहीही प्रॉब्लेम नाही. कुठल्याही स्टेजला तुम्ही आमच्याबरोबर या, तुम्हाला नैसर्गिक ऊस कसा करायचा याचं मार्गदर्शन करतो. सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला व्यवस्थित सांगतो, समजावतो. प्रामाणिकपणे काम करा. आज ह्या माणसानं ते काम केलं आणि आज आपल्यासमोर हा सुंदर प्लॉट आहे. आज याचं वजनाच्या पावत्या पण ठेवा. पुन्हा एकदा आपण यांचा व्हिडिओ घेऊया, पार्ट 2 करूया आणि त्याच्यामध्ये यांनी खर्च किती केला, उत्पादन किती आलं आणि टनेज किती आलं, ह्या सगळ्याचा हिशोब आपण करूया आणि पुन्हा महाराष्ट्रातील माझ्या सगळ्या कष्टकरी शेतकऱ्यांना दाखवून देऊया की नैसर्गिक शेतीसुद्धा फायद्यामध्ये येते. बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार.